राजंग <-ihak> गेल्या तेरा महिन्यापासून आमचे मनोज मनोजरांगे पाटील अतिशय शांततेमध्ये आणि लोकशाही मार्गाने आंतरवालित आमर उपोषण करत आहेत मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं म्हणून परंतु गेंड्याच्या कातडीचं सरकार झोपेचं सोन घेतलेलं सरकार या सरकारला कसली दया माया येत नाही आणि जाग येत नाही परंतु आता हे दादाचं सहा उपोषण आहे सहा दिवस झाले दादा उपोषणापासून सरकारचं कोणी त्यांना भेटायला आलं नाही त्यांना पाठिंबा म्हणून आज सकल मराठा समाज छत्रपती संभाजीनगरच्या वतीने जिजाऊ चौक केंब्री चौक या ठिकाणी सर्व समाज बांधवाच्या वतीने भव्य रस्त्यारोगाने आम्ही आंदोलन केलं आज रस्तारो करतोय उद्या चक्का जाम करू आणि त्याच्यानंतर जिल्हा बंद करू जिल्हा बंद करून करू होत असेल तर आम्ही राज्यमंत्री हात देऊ आणि सुईना जर तुम्ही दिला नाही ना, तर आम्हाला रस्त्यावर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करायला भाग पाडू नका लोकसभेत मराठ्यांनी ताकद दाखवून दिली आता विधानसभेत तुम्हाला पळता थोडी होईल तुम्ही मराठ्यांना हलक्यात घेऊ नका मराठ्यांनी एकत्र येऊन मतदाना मतदानाच्या स्वरूपात आम्ही ताकद दाखवून दिलेली आहे विधानसभेच्या अगोदर तुम्ही जर न्यू आरक्षण जाहीर केलं नाही तर तुम्हाला घरी बसावं लागेल तुमचं डिपॉझिटसुद्धा जप्त त्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही सर्व राज्यातील अखंड मराठा समाज सकल मराठा समाज संघर्षोद्धा मनोज जनांगे पाटील यांच्या पाठीशी कालही होता आजही आहे आणि उद्याही राहणार पाड़े काय सांगाल काय मागण्यासाठी रस्ता आणि काय तुमच्या मागणी अंतरवाली सराठी येथे गेल्या सहा दिवसापासून माननीय मराठा मनोज जरंगे पाटील यांचं अमर उपोषण हे चा, चालू आहे आणि ह्या उपोषणासाठी आम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील या जालना रोडवर रस्ता करत आहोत रस्ता रोखा करण्याचा आमचा एकच उद्देश आहे आमची सगेश्वरीची जी मागणी आहे ती तात्काळ मान्य करावी आणि मराठा समाजावर जे गुन्हे दाखल झालेत ते तात्काळ मागे घ्यावे नसता या सरकारने राजीनामा देऊन गरीब असावं